ग्राहक उपभोक्ता असून ग्राहक चळवळीचा राजा आहे. ग्राहकाची पिळवणूक थांबवणे, त्याचे हक्क आणि जनजागृती करण्याचे काम ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या वतीने होत असल्याचं सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी व्यक्त केले. धाराशिव येथे गणेश मंगल कार्यालयामध्ये ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्याचे 19 आणि 20 जुलै रोजी राज्य अधिवेशन संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्राहक पंचायत राज्य अध्यक्ष डॉक्टर विजय लाड, उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे मनपाचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार हे होते. यावेळी व्यासपीठावर आमदार कैलास पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अस्मिताताई कांबळे, ग्राहक पंचायत राज्य सचिव अरुण वाघमारे, सर्जेराव जाधव, सुनीता राजे घाटगे, हेमंत वडणे, ग्राहक पंचायत जिल्हाध्यक्ष अजित बागडे, SN Patil आणि बालाजी लांडगे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्वामी विवेकानंद आणि ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. Shahaji Chede, MCN news, Dharashiv, Vashi.